सांगितला पालखी महामार्गाच्या लगतची गाव आहे, कुठलाही त्या ठिकाणी ओव्हरब्रिज होऊ द्या किंवा शाळा असू द्या, या बाबतीत कुठल्याही प्रकारे पालखी महामार्ग प्रशासन हे स्थानिकांना अजिबात विश्वासात घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की त्या लोक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक लोक आम्हाला पालखी महामार्ग होतोय हा थोडाफार आमचा पण विकास होतोय त्याच्यात, मग कुठंतरी आम्हालाही समजलं पाहिजे की आम्हाला जो अपेक्षित विकास आहे, आमचे जर तुम्ही रस्तेच बंद केले पूर्णपणे आम्ही त्या जर एखादा शेतकऱ्याला पैसे दिले, मोबाईल आलाय, त्याला वाटतं उद्योगधंदा करायचा, तर त्या उद्योगधंद्याचं मी आता पाहिलं काही लोकांनी आमच्याकडे पेट्रोल पंप टाकले, तर पुन्हा एक गुंठ्याला पैसे दिले 6 लाख आणि त्याच लोकांना त्या राष्ट्रीय महामार्गातून परमिशन घेताना 10-10, 20-20 लाख रुपये ह्यांच्या एनओसीसाठी भरावं लागत आहे. मग एकीकडे द्यायचं आणि एकीकडे परत घ्यायचं हे धोरण योग्य नाही. आणि दुसरं असं की आता त्या टोल बाबत टोलचं काम चालू आहे, लोकांनी जमिनी दिल्या, त्याचे पैसे मिळाले, लोकांची मागणी अशी की टोल बाबत धोरण आताच स्पष्ट करावं स्थानिकांना, नाही तर उद्या परत आंदोलन ह्या ह्या गोष्टी करायला लोकांना इच्छा नाही. एक तर चांगला मार्ग झालाय,
नाही, गरज पडत नाही ना, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघात पालखी मार्ग इंदापूरला आहे, बारामतीला आहे, दौंडला आहे, सगळे या दोन्ही भागात झालेला आहे. आणि तिथे टोलची कुठे अडचण येत नाही, कारण का जिथे जिथे टोल आहे तिथे केंद्र सरकारचा एक युनॅनिमस रूल आहे देशासाठी की जे लोक 5 किलोमीटरच्या अंतरात राहतात त्यांना स्पेशल पास दिला जातो आणि त्यांना कुणालाही टोल भरावा लागत नाही. हा कायदा केंद्र सरकारने देशासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इथलेही पुरंदरमध्येही कुणालाही जो जवळ त्या एरियामध्ये राहतो त्याला टोल भरावा लागणार नाही.
5 किलोमीटर दोन्ही बाजूला 5 किलोमीटर मध्ये लागणार नाही टोल. मग त्याबाबत फक्त एक बैठक घेऊन येणार, लोकांना आम्हाला सर्व्हिस रोड पाहिजे त्या बाबतीत येणार खासदार म्हणून तुम्ही एक त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर बैठक लावली.
माझा मागच्या आठवड्यात रिव्ह्यू झाला जम्बो.
नाही, पण काही स्थानिकांना तर बोलवा, आम्हाला अपेक्षित काय
स्थानिकांना बोलवलं नव्हता ना, सगळे स्थानिक आले होते. माझ्या फेसबुकवरती मीटिंग आहे, तुमच्यासाठी वेगळी हवी असेल तर तुमच्यासाठी लावू.
नाही, मी एकटा नाही हो, आमच्या रस्त्यालगतची जी गाव आहेत
ह्यांना विचारा ना, हे सगळे येतात ना मीटिंगला.
लोकांच्या संभ्रम असतो.
हा, हे सगळे येतात मीटिंगला.
हा, तुम्ही क्लिअर करा.
ही बैठक होती ना, ती पत्रकारांना पण नाही, ह्यांनी स्थानिकांनी सांगितली पाहिजे ना आम्हाला पण.
पुढच्या सांगितली पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेला सांग.
फेअर फेअर. ह्यांना सगळ्यांना सांगू की एक पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही माझ्या दर 2 महिन्याला रिव्ह्यू असतो माझ्या सगळ्या, कारण का पालखी महामार्ग मेन सगळा माझ्या मतदारसंघातून गेलेला आहे दोन्ही.
आणि आत्ताच आपण बोलता बोलता एक वाक्य आपण सांगितलं की जिल्हाधिकारी आम्हाला मोजणार नाही, आमचं ऐकणार नाही. मग आमचं असं म्हणजे असं विषय आहे की तुम्ही बारामती मतदारसंघ जो लोकसभा मतदारसंघ आहे प्रत्येक तालुका वाईज तुम्ही एक 2-3 लोकांच्या कमिटी करून त्या लोकांना तुमचे प्रतिनिधी म्हणून असं एक जाहीर धोरण करावं की जेणेकरून
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आप्पा पण इन्व्हायटेड असतात.
आहेत आहेत.
दर महिन्याला 12 महिने 12 कलेक्टरकडे मीटिंग असतात. ओपन हाऊस असतं, विचार हे सगळे येतात त्या मीटिंगला, सगळे मोठे नेते. म्हणजे जेव्हा असतात तेव्हा 100 लोक असतात. ज्याला शक्य आहे तो या. फाईल आधी जाते आणि कलेक्टरकडे 4-5 तास मीटिंग चालते. आत्ता झाली मागच्या आठवड्यात.
आमचं म्हणणं आहे का तुम्ही असावंच असं नाही, पण तुमचे
नाही नाही, मी असल्याशिवाय मीटिंग होत नाही.
नाही नाही, ताई पाहिजे
प्रतिनिधी म्हणून त्यांनी जरी केलं तरी कामं झालीच पाहिजेत लोकांची, ही आमची इच्छा आहे.
हो, होतातच ना, होतातच ना. आता 4 वाजता हो, पण आप्पांना कधी कलेक्टरला नाही म्हणले?
आपण म्हणले आता बोलतात
विचारा, इथे बसलेत आप्पा, विचारा.
नाही, मी जातो त्यांच्या.
हा विषय उद्याच्या गंभीर
मायनस कलेक्टर.
आता 15 तारखेला मीटिंग होती कलेक्टर.
आता 4 वाजता बारामती लोकसभा मतदारसंघाचे रिव्ह्यू चालू आहे 4 वाजता. आणि आप्पांना विचारा, आप्पा समोर आहे.
आणि आपली ताई होती ना आता 15 तारखेला.
आप्पा ऐका ना, तुम्ही आज ऐका, आम्ही जे जे विषय मांडणार तुम्ही सक्षमतेने त्या ठिकाणी हे केलं पाहिजे.
मांडणार मांडणार.
हो, पण कलेक्टर यांना कधी नाही म्हणलं.
आणि मीटिंग असेल तेवढं.